नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे तालुक्यातील कापडणे शहरातील श्री क्षेत्र कंजर महाराज यांच्या यात्रा उत्सव निमित्ताने असंख्य भाविकांची दर्शनासाठी झाली गर्दी. धुळे तालुक्यातील कापडणे येथील मुंबई आग्रा महामार्गावरील देवभाने कापडणे व धोंडी शिवारातील श्री क्षेत्र कंजर महाराज यात्रा उत्सव निमित्ताने एकाच दिवसात असंख्य भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. अनेक भाविकांची नवस फेडण्यासाठी देखील यात्रा उत्सव निमित्ताने मंदिर परिसरात गर्दी पाहावयास मिळाली. गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या परंपरेनुसार यावर्षी देखील यात्रा उत्सव निमित्ताने धुळे जिल्ह्यासह नंदुरबार, शहादा, दोंडाईचा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अमळनेर येथून मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी आलेले होते. दरम्यान ग्रामस्थांचे श्रद्धास्थान म्हणून या देवस्थानाची ओळख असल्याने भाविक या निमित्ताने आपल्या मनोभाव पूर्ण करण्यासाठी दर्शनासाठी येत असतात. त्या निमित्ताने अनेक भाविकांतर्फे मंदिर परिसरात भंडारा महाप्रसाद देखील आयोजन केले जात असते.
मुंबई आग्रा महामार्गावरील श्री क्षेत्र कंजर महाराज या ठिकाणी दरवर्षी यात्रोत्सवाचे आयोजन करण्यात येते. या यात्रोत्सवाला कापडणे, धनूर, लोणकुटे, देवभाने, नगाव सह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी नवस फेडण्यासाठी येत असतात आणि या देवावर अनेकांचं मोठं श्रद्धा आहे. शेतकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी दरवर्षी नवस फेडण्यासाठी येत असतात. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील या ठिकाणी वीस वर्षांपासून यात्रोत्सवाचे आयोजन करण्यात येते. या यात्रोत्सवाची सुरुवात कैलासवासी विनायक केशव पाटील व कैलासवासी सुरेश बाबूराव माळी यांनी या ठिकाणी केलं होतं. त्यांची परंपरा राखत ग्रामस्थांनी पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे या ठिकाणी दरवर्षी महाप्रसादाचे आयोजन करण्यात होते येते. यावर्षी देखील दहा हजारपेक्षा जास्त भाविकांनी या ठिकाणी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे.